जागतिक आदिवासी दिनानिमित्त निघाली रॅली. मूल निवासी शांत निसर्गाच्या सानिध्यात राहून निसर्गावर प्रेम करणारा व निसर्गाचे संरक्षण, संवर्धन, जतन करीत स्वातंत्र्य लढ्यात मोठे योगदान असलेल्या आदिवासी बांधवांनी बदलत्या काळात आपली परंपरा, संस्कृती टिकवून ठेवत धामणगाव शहरात रॅली काढली. जागतिक आदिवासी दिनानिमित्त धामणगाव शहरात दत्तापूर येथून रॅली काढण्यात आली. भगवान बिरसा मुंडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज, अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमा ट्रॅक्टरवर सजविण्यात आल्या होत्या. तर बिरसा मुंडा यांचे सचित्र दर्शन या रॅलीतून झाले आहे. आदिवासी जंगल रखवालो रे, पहिले बिरसा मुंडाला वंदन करू, साजरा करू आदिवासी दिवस अशा नृत्यावर आदिवासी बांधव महिला थिरकल्या. यावेळी आदिवासी कर्मचारी संघटनेचे राजू सळमाखे, राज्य संघटक मोहन राऊत, प्रफुल्ल गावळ, जया किन्नाके यांनी सहभाग घेतला होता. दत्तापूर पासून बस स्थानक ते पुढे अमर शहीद भगतसिंग चौक, गांधी चौक, शास्त्री चौक, शिवाजी चौक पर्यंत निघालेला मिरवणूकमध्ये प्रचंड उत्साह ओंथबूड वाहत होता. महिला, पुरुष, तरुण तरुणी आपल्या पारंपरिक वेशात मिरवणुकीत ढोलाच्या तालावर ठेका धरत होते. अग्रभागी पारंपरिक वेशभूषा परिधान केलेल्या चिमुकल्यांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. परी आत्राम हिने राणी दुर्गावतीची हुबेहूब वेशभूषा धारण केली होती. या मिरवणुकीत आदिवासी समाजाचे निकेश सुरपाण, अजय मांडले, अमित मारगाये, गणेश उईके, चेतन उईके, रितेश नेवारे, रितेश राऊत, गणेश पुसनाके, दिनेश पुसनाके, निलेश मंडाले, मयूर मरसकोल्हे, प्रवीण चौधरी, निखिल राऊत, नरेश राऊत, जगन राऊत, स्वप्नील कोडवते, अजय गंगाले, वेदांत कोहले, बाबू नामलुते, गौरव सहारे, निखिल नागवते, धीरज वाघाडे, अनिकेत सोनवणे, अर्पित उईके, गौरव राऊत, सूरज सहारे, जयश्री किन्नाके, सुनीता सळमाके, सीमा पेंदाम, पपिता कंगाले, संगीता मडावी, रुपाली कंगाले, संगीता सुरपाण, वनिता पुसनाके, उर्मिला मरासकोल्हे यांची उपस्थिती होती. आदिवासी समाजाची संस्कृती आणि परंपरा जपण्यासाठी आणि युवा पिढीची नाळ समाजाची जोडून ठेवण्यासाठी दरवर्षी आदिवासी दिन साजरा केला जातो. यात परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभाग घेतात, असे निकेश सुरपाण यांनी सांगितले.
जय जोहार. 9 ऑगस्ट हा विश्व आदिवासी दिवस हा आम्ही धामणगाव रेल्वेमध्ये साजरा करीत असतो. या दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आम्ही धामणगाव रेल्वेमध्ये भव्य रॅली आयोजित केली होती. तसेच बाहेरगावचे पण खूप सारे आम्हाला जुळले होते, त्यांनी पण खूप उपस्थित होते, त्यांनी पण आम्हाला रॅलीमध्ये खूप सपोर्ट केला. तसंच मी त्यांना धन्यवाद करतो. जय सेवा, जय जोहार.